नमस्कार, माझं नाव संजय गाढवे. कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टच्या अंतर्गत पारनेर तालुक्यामध्ये रेनवडी ह्या गावामध्ये मी आत्ता आलेलो आहे. मला महाराष्ट्रातल्या तमाम शेतकरी मित्रांना एक रिझल्ट दाखवताना फार मोठा आनंद या ठिकाणी होतोय, कारण महाराष्ट्र हा कांदा उत्पादक म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्ती जर शेतकऱ्यांना पैसा मिळवून देणारं पीक कोणतं असेल तर ते कांद्याचं पीक आहे. आणि या कांदा पिकामध्ये एक खूप सुंदर असलेला आलेला असला रिझल्ट हा कृषी उद्योजक भारत ह्या प्रोजेक्टच्या अंतर्गत मी तुमच्यासमोर आज मांडणार आहे. आणि याच्यासाठी मी स्वतः काही न बोलता ज्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये हा रिझल्ट आलेला आहे, हा रिझल्ट सगळ्यात महत्त्वाचा मी त्या शेतकऱ्यांच्याच तोंडून ह्या ठिकाणी मला तुमच्यासमोर मांडायला आवडणार आहे. तर मी या ठिकाणी आमंत्रित करतोय शेतकऱ्यांना. सर, आपण पुढे आलात तर बरं होईल. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. दीपक सावळेराम भोर, पारनेर तालुका, रेनवडी गाव.
हां, रेनवडे गाव. आता ह्या ठिकाणी या कांद्याच्या प्लॉटवर तुमच्या आपण ह्या ठिकाणी आलेलो आहोत. तर साधारणपणे एक दीड महिन्यापूर्वी आपली भेट झालेली होती आणि दीड महिन्यापूर्वी ज्या वेळेला आपली भेट झाली त्यावेळेला मी तुम्हाला कृषी उद्योजक भारत ह्या प्रकल्पाअंतर्गत आपल्या कांद्याच्या प्लॉटसाठी काय करावं लागेल याच्या संदर्भात मी माहिती दिली होती.
बरोबर. हं.
आणि त्याच्यामध्ये कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन तुमचं येऊ शकतं ह्या विषयावर आपली चर्चा झाली होती, बरोबर?
बरोबर.
तर मला एक सांगा की ज्या वेळेला मी तुम्हाला हे सगळं सांगितलं त्यावेळेला तुम्ही विश्वास ठेवून ह्या प्रोजेक्टच्या अंतर्गत ह्या कांद्यावरती तुमची ट्रीटमेंट तुम्ही सुरू केली, बरोबर?
घे.
तर मग सुरुवातीच्या काळामध्ये तुमच्या कांद्याला जर गेल्या वर्षी तुम्ही कांदा करताय, गेल्या वर्षी सुद्धा कांद्याला तुम्ही खतं दिली होती, जवळपास तीच खतं तुम्ही ह्या वर्षी पण दिलेली आहेत, बरोबर?
बरोबर.
याच्यामध्ये ऍड काय केलं तर कृषी उद्योजक भारतचा सल्ला.
सल्ला.
आता याच्यामध्ये तुमच्या कांद्यामध्ये जो काय फरक दिसतोय, जर का थोडासा कांद्याच्या जवळ आपण आलो तर पहिला आपल्याला फायदा काय दिसतोय बघा, की आज सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या कांद्याची जी डेव्हलपमेंट आहे ही एकदम सरस आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फ्रेश असा कांदा हे पीक दिसते. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, महाराष्ट्रामध्ये आता शेंडे करप्याचा प्रादुर्भाव हा फार मोठ्या प्रमाणावरती आहे. आभावानेच कुठेतरी शेंडा इथं जळलेला दिसतोय. अतिशय हिरवगार आणि एक चांगल्या पद्धतीची डेव्हलपमेंट जर पाहिली तर याच्या वेणीची जी बांधणी आहे तर ही वेणीची बांधणी सुद्धा याच्यामध्ये सुरुवात झालेली आहे. चांगल्या पद्धतीने वेणी जर पाहिली एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, जवळपास किती दिवसाचं पीक आहे, चाळीस ते एक्केचाळीस दिवसाचं आहे, बरोबर?
चाळीस रुपये.
या दिवसामध्ये याची डेव्हलपमेंट दिसते. तर मला तुम्ही एक सांगाल का की आता सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही कृषी उद्योजक अंतर्गत पहिलं ऍप्लिकेशन काय दिलं होतं?
पहिलं ॲप्लिकेशन खताबरोबर फक्त ग्रॅन्युअलचं ह्युमिक टाकलं.
ॲग्री ह्युमिक ग्रॅन्युअल टाकलं होतं, बरोबर? आणि नंतर तुम्ही काय काय दिलं होतं?
ॲग्री ॲटोटिव्ह अडीचशे एम एल आणि ॲग्री ह्युमिक पाचशे एम एल एकरी सोडलं
हां हां साधारणपणे त्याच्यानंतर वीस एकवीस दिवसानंतर तुम्ही ॲग्री एटी टू आणि ॲग्री ह्युमिक, म्हणजे साधारणपणे खर्च किती झाला होता?
सोडलं ह्युमिक. खर्च साधारणपर्यंत ॲग्री ग्रॅन्युअलचं सहाशे रुपये आणि हा सा पाचशे रुपये, दोनशे रुपये, बाराशे रुपये जा जास्त केलं.
ग्रॅन्युअलचा सहाशे रुपये, ॲग्री ह्युमिकचा पाचशे रुपये आणि एटी टूचा दोनशे रुपये. साधारणपणे बाराशे रुपयेच खर्च गेल्या वर्षीपेक्षा जास्ती तुम्ही केलेला आहे. पण मला आता सांगाल का, गेल्या वर्षी तुमच्या कांदा पिकामध्ये आणि ह्या वर्षीच्या कांदा पिकात तुम्हाला वाटलेला फरक काय? आम्हाला वाटून फायदा नाही, तुम्हाला काय वाटला?
गेल्या वर्षीच्या ह्या स्टेजला पेक्षा ही अंदाची ह्या स्टेज चांगली आहे. गेल्या वर्षापेक्षा भारी स्टेज.
काय काय वाटलं तुम्हाला याच्यामध्ये?
फरक चांगला आहे बा, गेल्या वर्षाच्या पेक्षा उत्पन्नही चांगलं भेटेल यंदा.
म्हणजे डेव्हलपमेंट कशा कशामध्ये चांगली वाटते तुम्हाला?
पातींची संख्या जास्त आहे, दांड्याची साईज जास्त आहे,
हम्म दांड्याची साईज जास्त आहे, वेणी चांगली बांधलेली.
वेणी चांगली बांधलेली.
आणि सगळ्यात चांगला रिझल्ट जर तुम्हाला तुम्हाला दाखवायचा असेल मॅडम, थोडा क्लोजअपमध्ये आपण जवळ येऊ. आणि याचा जर रूट झोन डेव्हलप झालेला आहे, हां, तर थोडंसं जवळ या ठिकाणी जर आलात तर आपल्याला हे जे मुळं दिसतात, तुम्ही जरा थोडं थोडं अजून क्लोजअप घेत जर पुढे गेलात तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याचा रूट झोन जो आहे, मुळं जी आहेत, ही पांढऱ्या मुळांची संख्या आपण जर या ठिकाणी पाहिली तर व्यवस्थित जर आपण पुढे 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 गेलात तर याची मुळं, पांढऱ्या मुळाची संख्या जवळपास ही पाच पाच सहा सहा इंचापर्यंत पांढऱ्या मुळाची गेलेली आहेत.
हे मॅडम, हे
आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा काय होतो की व्हाईट रूट ज्या वेळेला एखाद्या पिकाला असतात त्यावेळेला निश्चितपणे त्याचा अपटेक हा वाढलेला असतो, बरोबर. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा फायदा या ठिकाणी मला दाखवायचा आहे, जर कॅमेरा आपण या ठिकाणी केला तर ह्या बाजूला आहे सर, हां, तुम्हाला मला अजून एक चांगला रिझल्ट या ठिकाणी शेतकऱ्यांना दाखवायचा आहे की ॲग्री एटी टू हे जे काही प्रॉडक्ट आहे हे पी एच कंट्रोल करण्यासाठी फार चांगलं काम करतं. आणि ॲग्री एटी टू ह्या प्रॉडक्टच्या सगळ्यात महत्त्वाचा आलेला रिझल्ट मला तुम्हाला इथे हा सूर्यन हा जयद्रथ ह्या पद्धतीने दाखवायचा आहे. बघा साहेब, आता इथं आपण ह्या प्लॉटला पाणी दिलेलं आहे, बरोबर?
बांधलेली
हां, आणि साधारणपणे ह्या बाजूला आपण पाणी देत नाही. ओके, इथली जी माती आहे, इथली जी माती आहे ही ही माती आणि थोडं क्लोजअपमध्ये आलात आणि ह्या प्लॉटला असलेली माती, या दोन मातींमधला जर फरक पाहिला तर हे ही जी ढेकळं ही कडक आहेत आणि हे मातीमध्ये भुसभुशीतपणा आलेले, हा डोळ्याने दिसणारा रिझल्ट आहे.
ती कडक आहे.
फार जबरदस्त आलेला हा रिझल्ट जर पाहिला तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आपल्याला मा पाण्याचा जो काही क्षार पडपणा आहे या एरियामध्ये खूप जास्त आहे, पी एचची समस्या खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि फक्त ॲग्री एटी टूचं एक ॲप्लिकेशन दिलं गेलेलं आहे, बरोबर.
एक
आणि एका ॲप्लिकेशनमध्ये या मातीत आलेला जो रिझल्ट आहे हा एकदम खतरनाक आहे. तुझी गोष्ट डॉक्टर साहेब, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. तो प्रश्न असा आहे की कृषी उद्योजक भारत जे शेतकऱ्यांना सल्ला देते की बाबा कमी खर्चामध्ये तुमचं उत्पादन आम्ही वाढवून देऊ, कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन देऊ, तर तुम्हाला ह्या प्लॉटमध्ये फक्त बाराशे रुपये खर्चामध्ये, किती बाराशे रुपयाच्याच फक्त मिनिमम खर्चामध्ये तुम्हाला जे ह्या प्लॉटमध्ये आलेला जो फरक आहे याच्यावरून तुम्ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
नाही नाही बारा. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी यांचा कृषी उद्योजक भारत अंतर्गत यांचा सल्ला घेऊन वापर केला पाहिजे. रिझल्ट खूप छान आहेत त्यांचे.
त्याच्यामध्ये तुम्ही उत्पादन काय वापरले? ॲग्री ह्युमिक ग्रॅन्युअल एकदा, ॲग्री एटी टू आणि ॲग्री ह्युमिक लिक्विड हे एकदा, हे दोनच ॲप्लिकेशन त्याच्यामध्ये तुमचे झालेले आहेत.
एकदा एका चालेल
आणि साधारणपणे माझा सल्ला तुम्हाला असा राहील की याच्यानंतर जेव्हा तुम्ही पाणी द्याल तेव्हा agri eighty two, agri humic आणि ॲग्री गोल्डचा वापर हा तुम्ही निश्चितपणे करा.
चालेल.
त्याच्यामुळे पाथींची संख्या वाढणार, वेणींची संख्या वाढणार आणि हा जो प्लॉट आहे हा प्लॉट तुम्हाला भरघोस असं उत्पादन या ठिकाणी देऊ शकतो.